ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हेरले येथे शेतात आढळला पुरुष जातीचा मृतदेह. हेरले, तालुका हातकणंगले येथे शुक्रवारी दिनांक 12 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास हेरले येथील सांगली ते कोल्हापूर महामार्गावर असलेल्या शेतानजीक खोलगट जागेत एका पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला.
सदर घटना डॉक्टर प्रभू यांच्या मालकीच्या शेताजवळ घडली असून शरद बाबूराव माने, वयवर्ष 57, राहणार हेरले हे त्यांची शेती करत असतात. सध्या शेतात शाळूचं पीक घेतलेलं असून पिकाची देखरेख करीत असता सायंकाळी 6च्या सुमारास शरद माने यांच्या शेताच्या कडेला खोलगट जागेत दुर्गंधी येत असल्याने त्यांनी समोर जाऊन पाहिलं असता सदर ठिकाणी एका पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला. मृतदेह पूर्णपणे सडलेला व कुजलेल्या अवस्थेत होता. त्यांनी ही वर्दी हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, हेरले.